नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी doctor Shyam Haibatpure, Pacifica Crop Breeders Private Limited कडून आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे दोन जानेवारी दोन हजार सव्वीस आणि मी उभा आहे कळस येथील कृषी प्रदर्शनामध्ये. मागच्या वर्षी पण आपल्या दोन व्हरायटीज इथे गव्हाच्या दिल्या होत्या आणि ह्या वर्षी आपण जवळपास नऊ व्हरायट्या सगळ्या मिळून, अं, समजा मेज आहे आणि गहू आहे, चना आहे, कोरिएंडर आहे, ह्या सगळ्या व्हरायटी आपण इथे दिलेल्या आहेत. तर मी सुरुवात करतोय. ही आहे पॅसिफिका विराट. दोन्ही सीझनला चालणारा हायब्रिड आहे, कॅप्सूल टाईप मध्ये आहे आणि फार पॉप्युलर हायब्रिड आहे पॅसिफिका सीड्स, तुम्ही बघू शकता. नेक्स्ट पॅसिफिका बहात्तर चौऱ्याहत्तर, तुम्ही बघू शकता काय क्रॉप आहे. प्रत्येक प्रत्येक प्लांटवर डबल कॉब आहे, दोन दोन कॉब आहेत प्रत्येक प्लांटवर. जबरदस्त हायब्रिड आहे हे तुम्ही बघू शकता. पॅसिफिका बहात्तर चौऱ्याहत्तर या वर्षी आपण बऱ्यापैकी सेल केलेला आहे याचा. बऱ्याच शेतकऱ्यांना ही व्हरायटी, हे हायब्रिड नवीन नाहीये. इथं बघू शकता कोरिएंडर आपण सुरू करतोय, मल्टीकट कोरिएंडर आहे. हे पस्तीस ते पंचेचाळीस दिवसाचं पीक आहे, म्हणजे हार्वेस्ट करू शकता तुम्ही. आणि हे उभं पीक जे आहे ते वीस दिवसाचं आहे, त्याच्यावर तुम्ही अंदाज घेऊ शकता की पस्तीस ते चाळीस दिवसात अतिशय चांगला बायोमास, सुगंध आणि चांगला भाव मिळण्याचा पूर्ण पूर्ण हमी असलेली ही नवीन व्हरायटी आपण इम्पोर्टेड व्हरायटी या वर्षी कळस प्रदर्शनात दिलेली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला चना पॅसिफिका सम्राट फार पॉप्युलर व्हरायटी आहे. त्याची फ्लॉवरिंग बघा, आज हे पीक साठ दिवसाचं पीक आहे, तुम्ही बघू शकता काय जबरदस्त फ्लॉवरिंग आहे. आणि ह्याचा घेराव बघा, फुटवा बघा, जबरदस्त उत्पादन, पिवळा धमक दाणा आहे, सोनेरी दाणा, मार्केटमध्ये सर्वात चांगला प्राइस घेणारा पॅसिफिका सम्राट. मित्रांनो, हे नवीन आपण एक पीक दिलेलं आहे जे ऑर्डर पर्पज साठी दिलेलं आहे. आपल्या महाराष्ट्रातील बऱ्याच शेतकरी, अं, पशुपालक शेतकरी हे सर्व बघायला येणार आहेत. तुम्ही बघू शकता ह्याचा बायोमास पासष्ट दिवसाचं पीक आहे, पासष्ट दिवसाचं पीक, हिरवा आणि कुट्टी करून खा-, खाऊ घालण्यासाठी the best variety आपण लॉन्च करत आहोत. ह्याच वर्षी आपण प्रदर्शनात ही व्हरायटी दिलेली आहे. तुम्हाला माहितच आहे पॅसिफिका गुरु अतिशय पॉप्युलर व्हरायटी आहे, खाण्यासाठी अतिशय चांगली आहे. आता तुम्ही एक प्लांट आहे, एक प्लांट बघू शकता, कमीत कमी पन्नास टिलर्स आहेत, पन्नास कमीत कमी, अतिशय चांगला आहे पॅसिफिका गुरु.
ही एकशे वीस दिवसाची व्हरायटी आहे. आपल्याला तुम्हाला माहितच आहे, पॅसिफिकानं प्रत्येक ड्युरेशनसाठी वेगळी व्हरायटी बनवलेली आहे. आता ही व्हरायटी तुम्ही बघू शकता की नवीन लॉन्च आहे आपलं Pacifica superfast. Superfast म्हणजे सुपरफास्ट आहे. ऐंशी पंच्याऐंशी ते नव्वद दिवसात ही हार्वेस्ट होते. ऑक्टोबर महिन्यापासून जानेवारी महिन्यापर्यंत गहू लावायचा असेल तर पॅसिफिका सुपरफास्ट आहे. अतिशय कमी उंची आहे, तुम्ही बघा माझ्या गुडघे एवढीच उंची आहे. उंची कमी, फुटाव चांगला, लवकरात लवकर पिकणार वाण, खाण्यासाठी the best आहे. हे आहे आपलं most popular variety of Maharashtra, सर्वांना माहितच आहे, पॅसिफिका ब्याण्णव चौऱ्याण्णव. जबरदस्त, न पडणारी जात, भरपूर उत्पादन, बघण्यासारखी व्हरायटी आहे पॅसिफिका ब्याण्णव चौऱ्याण्णव. हे पॉप्युलर व्हरायटी पॉप्युलर व्हरायटीज आहेत. ही व्हरायटी बघू शकता, पॅसिफिका दामिनी एव्हरग्रीन व्हरायटी आहे, एकशे तीस दिवसाची व्हरायटी. तिथे तुम्ही टिलर्स बघा, ह्याची ओंबी बघा लांब किती आहे आणि काय उत्पादन देता दामिनी. तर सर्व व्हरायटीज इथे लावलेले आहेत, अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, नऊ ते तेरा जानेवारी पर्यंत कळस येथील कृषी प्रदर्शनात आम्ही स्वतः उभे आहोत. तुम्ही या, व्हिजिट करा. फक्त पॅसिफिकाचेच नाही, बऱ्याच कंपन्याचे इथे बऱ्याच व्हरायटीज इथे लावलेल्या आहेत. गव्हाच्या पण दुसऱ्या कंपन्याच्या व्हरायटीज आहेत. एक तुमचं नॉलेज पण वाढेल आणि एक अतिशय आनंददायी एक्सपिरियन्स असेल तुम्हाला. हे बघण्यासाठी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की तुम्ही कळस कृषी प्रदर्शन संगमनेरला व्हिजिट करा. Thank you very much. नमस्कार.